एका नदीकिनारी जांभळाच्या झाडावर एक माकड राहत होतं. त्या नदीत एक मगरसुद्धा राहत होती. हळूहळू माकड आणि मगरीची छान मैत्री झाली. माकड रोज झाडावरून गोड गोड जांभळं तोडून मगरीला खायला द्यायचं. एक दिवस मगर ती जांभळं घेऊन आपल्या बायकोकडे गेला आणि म्हणाला, "हे माझ्या मित्राने दिले आहेत. बघ किती गोड आहेत. माझा माकड मित्र रोज मला अशीच जांभळं खायला देतो." मगरीची बायकोही जांभळं चाखते आणि म्हणते, "हे तर खूपच गोड आहेत. विचार कर, तुझा मित्र रोज ही जांभळं खातो म्हणजे त्याचं काळीज किती गोड असेल. मला त्या माकडाचं काळीज खायचं आहे. काहीही करून ते आण." दुसऱ्या दिवशी मगर माकडाकडे गेला आणि म्हणाला, "अरे माकड भाई, तुझी वहिनी तुला खूप आठवतीये. काल रात्री मी तिला तुझ्याबद्दल सांगितलं. ती म्हणाली, इतकं चांगला मित्र आहे तर मला पण भेटव. चलाच माझ्यासोबत ये. आजची पार्टी पाण्यातच करू." भोळा माकड त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो आणि लगेच मगरीच्या पाठीवर उडी मारतो. तो म्हणतो, "आजचं जेवण तर वहिनीच्या हातचं खाऊया." नदीच्या मध्ये पोचल्यावर मगर म्हणतो, "अरे माकड भाई, खरं सांगतो, तुझी वहिनी तुझं काळीज खायचं म्हणतीये, म्हणूनच मी तुला घेऊन चाललोय." माकड थोडा घाबरतो पण गोंधळत नाही. तो हसतो आणि म्हणतो, "अरे एवढंच का? ते आधी सांगितलं असतंस तर मी काळीज घेऊनच आलो असतो. चल परत झाडाजवळ जाऊ, काळीज तर झाडावरच राहिले आहे." मगर त्याचं बोलणं खरं मानतो आणि परत फिरतो. जसंच झाडाजवळ पोचताच माकड झपकन उडी मारून झाडावर चढतो आणि वरून ओरडतो, "जा रे धोकेबाज, मी तुला मित्र मानला, तुझ्यावर विश्वास ठेवला आणि तू इतका मोठा फसवा निघालास. जा, मला पुन्हा कधी दिसू नकोस." मगर लाजून शांतपणे निघून जाते.